नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत सलाड आणि एक म्हणजे koshimbir. आपण सर्वात प्रथम घेतलेली आहे बारीक चिरून कोथिंबीर, काकडी घेतलेली अगदी बारीक फाईनली चॉप्ड करून. त्यामध्ये आपण घेणार आहोत अजून गाजर घेतलेला आहे, अगदी फाईन चॉप करून किसून घेतलेला आहे मी. शेंगदाणे घेतले जे भाजून घेतलेले, थंड करून त्याची सालं काढून त्याचे अर्धे अर्धे तुकडे केलेले. नंतर घेतलेली आपण हिरवी मिरची एकच घेतली आहे मी. हे घेतलं आहे मध, लिंबू आणि टॅमॅटो. तर हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे आणि आता घेऊया बनवायला आपण सलाड. सलाडसाठी आपल्याला गॅसची गरज लागत नाही, पण शरीरासाठी अतिशय उपयुक्त. भाज्या त्यानिमित्ताने पोटात जातात आणि हे मध आणि याचं जे कॉम्बिनेशन आहे याच्याने खूप सुंदर लागतं. सर्वात प्रथम मी गाजर घेतलेला आहे, एक गाजर घेतला आहे मी किसून, एक बारीक काकडी घेतलेली आहे बारीक चॉप करून, टॅमॅटो बारीक चॉप करून घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची, शेंगदाणे याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तीन चमचे. खारे शेंगदाणे घेतले तरी चालते, म्हणजे जे बाहेर मिळतात आपल्या मार्केटमध्ये. लिंबाचा रस आपल्याला घ्यायचा आहे, हा मी एक पूर्ण चमचा आणि अजून अर्धा चमचा असा घेणार आहे. याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि मग मध आणि लिंबाचा रस याचं जे कॉम्बिनेशन टेस्टचं होतं ते अतिशय सुंदर, खूप छान लागतं. तुम्ही करूनच बघा ही रेसिपी. हा एक चमचा मी घेतलेला आहे मध, थोडीशी कोथिंबीर. याच्यामध्ये आपण मीठ नाही घातलं तरी चालेल, कारण सलाड आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला थोडंसं मीठ हवं आहे तर मी थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ टाकते याच्यामध्ये आणि मग आपण याला घेणार आहोत मिक्स करून. छान असं टेस्टी सलाड झालेलं आहे रेडी. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आपलं सलाड झालेलं आहे रेडी आणि मस्त टेस्टी. आपण टेस्ट करून बघते मी. फक्त थोडीशी मिरची दाताखाली आलेली आहे, शेंगदाण्यामुळे छान लागते, अगदी छान लागते. मधाचा जो गोडपणा आहे तो छान अगदी उतरला त्याच्यामध्ये, खूप छान लागते. आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर मसाला पापड मागवतो, त्याच्यावरती कांदा आणि टोमॅटो टाकून आपल्याला ते देतात. त्याच्याऐवजी हे अशा प्रकारे जर आपण पापड बनवून त्याच्यावरती हे जर टाकलं आणि मुलांना खायला दिलं तर भाज्याही जातील. सो सलाड आपल्याला झाले. झटपट अशी रेसिपी होती, पटकन झालेली आहे. कटिंग करून ठेवलेलं असेल तर जेवणाच्या वेळेस अगदी आयत्या वेळेस आपण पटकन करू शकतो. आता आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे koshimbir. कोशिंबिरीसाठी मी घेतलाय टॅमॅटो एक कापून, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे आणि काकडी बारीक चिरून घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण टाकणार आहोत कांदा.
टॅमॅटो खूप बारीक नाही, मीडियम साईजमध्ये चॉप केलेला आहे मी. हे घेतलेली काकडी, थोडीशी मिरची, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. याच्यामध्ये आपल्याला कंपल्सरी मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हा सिक्रेट इंग्रेडियंट आहे तो म्हणजे जिरं पावडर. याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट खाताना आपल्याला लागते. याच्यामध्ये जाणार आहे दही, कर्ड, जे मी दोन ते तीन चमचे याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि मग आता घ्यायचं आहे आपल्याला मिक्स करून. मिक्स झाल्यानंतर जो जिऱ्याचा वास आणि फ्लेवर खाताना आपल्याला लागतो जिभेवरती, तो अतिशय सुंदर लागतो. दोन्ही रेसिपीज आपल्या मस्त रेडी झालेल्या आहेत. झटकेपट गॅसचा वापर न करता आणि जेवणामध्ये अतिशय उपयुक्त, रोजच्या जेवणामध्ये तर सलाड आणि koshimbir ही हवीच. तर अशा प्रकारे आपली ही सुद्धा रेसिपी झालेली आहे रेडी.